जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. मना राघवे विन आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे. मना राघवे विन आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे. ज्या वर्णिता वेदशास्त्रे पुराणे, त्या वर्णिता सर्वही श्लाघवाने. ज्या वर्णिता वेदशास्त्रे पुराणे, त्या वर्णिता सर्वही श्लाघवाने. अर्थ, हे मना, मनामध्ये राघवा म्हणजेच रामा शिवाय आशा नको रे. मनामध्ये मानवाची कीर्ती नको रे तू, म्हणजेच कुठलाही मोठेपणाचा स्वार्थ नको. ज्याला वेद शास्त्रे पुराणेमध्ये वर्णिले आहे ते वर्णन खरंच सर्व काही श्लाघवाने म्हणजे प्रशंसनीय आहे. श्री समर्थ रामदास स्वामी आपल्याला या श्लोकामधून असे सूचित करते की हे मना, मनामध्ये आपण परमेश्वराशिवाय कोणतीही आशा ठेवायची नाही. मनामध्ये खूप मोठा स्वार्थ, खूप मोठं असं काही स्वार्थबुद्धी, मोठेपणाचा आव, गर्व असा कुठलाच स्वभाव ठेवायचा नाही. आणि आपल्याला वेदशास्त्रे पुराणामध्ये असंच सांगितलं आहे, त्याप्रमाणे ते वर्णन सर्व काही श्लाघवाने म्हणजेच खूपच प्रशंसनीय आहे. आपण वेदशास्त्रात ज्या गोष्टी ऐकतो, जे पुराणे आहे, जे ग्रंथ ग्रंथ आहेत, त्या ग्रंथामध्ये आपल्याला परमेश्वराचे वर्णन दिसते, परमेश्वराचे स्वरूप दिसते, परमेश्वराचे विचार दिसतात. त्यामध्ये आपल्याला जीवनाचं सार दिसतं. ते सर्वच किती प्रशंसनीय आहे हे आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी यांनी या श्लोकामधून सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.